मित्रांनो, सहा वाजून आठ मिनिटं झाली बघा आपण आलो पाण्यामध्ये. सकाळ सकाळ बघून हा नजारा वगैरे बघून घ्या. आपण बघून घेऊ चिलाप्या चार बटे सोडली, किती माल निघते किती नाही बघू. हा गवत वगैरे मित्रांनो, इकडे कडेला आलतो मित्रांनो, थोडं बघून घ्या मित्रांनो कडीचा नजारा वगैरे. मित्रांनो अलीकडे साईड आहे बघा इकडे, आम्ही आपलं चप्पल घरात तिकडे साईड आहे म्हटलं मित्रांनो. आता इकडे आलो बघा आम्ही, बघून घेऊ म्हणलं चार बटा किती माल निघते किती नाही ते. चला मित्रांनो दावतो तुम्हाला किती माल निघते किती नाही ते. दोन तुकडे आपले. हा नजारा वगैरे बघून घे मित्रांनो. आपण दोन तीन फिल्टर बघितले बघा. इथे चिलाप्या जातो तुम्हाला. हा कासडे गवत वगैरे कसं घेऊन बसली ते, ते कासडे गवत गोळा केलं मित्रांनो. फाशी बसल्याने बसले मित्रांनो, पडली ती जायला आपल्या. चला हे आपण काढून घेऊ मित्रांनो, बघू पुढे किती माल निघते किती नाही ते. या मित्रांनो आपण चार पाच फिल्टर बघितले बघा. एक चिलापी आली दावतो तुम्हाला. हा बघा, हा बघा मित्रांनो, ही पण कमीच गुंतलेली मित्रांनो, छोटीच कमी गुंतलेली मित्रांनो. हा कासडं गवत बघून घ्या मित्रांनो. बघू याला काढून घेऊ, पुढे बघू किती माल निघते किती नाही. मित्रांनो आपण एक तुकडे पुढे पाहिलं बघा, आणि एवढा काय माल नाही आला, आणि जास्त माल वगैरे नाही दिसत मित्रांनो, पडल्याला कडीने पण. बघू मित्रांनो, जर आज नाही माल निघाला तर उद्या तर खोल पाण्यात टाकून देऊ. तसं मित्रांनो जरा माल वगैरे निघाला तर परवडते बघा. आता काय थोड्या मालाला नाही परवडत, किलो अर्धा किलो नाही परवडत. हा बघा कासडे गवत मित्रांनो, हो बोलतं कासडे गवत आहे त्यामध्ये कधी जळते कोणाला ते वाटत होतं मित्रांनो, पण ते नाही वाटतं. बघू मित्रांनो पुढे एक दिसते चिलापी आपल्याला. चिलापी मित्रांनो, मला वाटलं मोठी मासे आहे रग वगैरे एका वेळेस पडत राहते. हे बघा मित्रांनो चिलापी, हे आपण घेऊ मित्रांनो काढून, दादा तुम्हाला पुढे माल निघते नाही निघते ते. मित्रांनो हा गवत वगैरे बघून घ्या. बघा मित्रांनो असं गवत वगैरे आल्यावर वाऱ्या वगैरे हवानी बसल्यावर असं गवत वगैरे पडून माल पडेल मित्रांनो, आणि संपूर्ण जायला ठेवून बसतो ना, गवत गवत बसून जाते मित्रांनो संक सगळं गवतावर जायावर, त्यामुळे काय माल निघत नाही मित्रांनो. बघू मित्रांनो इथे पुढे माल दिसते, तिला दिसते मित्रांनो, घेऊ इथे काढून. हा बघा मित्रांनो, घेऊ काढून दावतो तुम्हाला, बघून बघून घ्या मित्रांनो. दावतो तुम्हाला मित्रांनो पुढे माल निघतो नाही निघतो तर. थोडं राहिलं आता आपलं जाळ, हा बघून घ्या, थोडं राहिलं मित्रांनो. हे तर पण जवळजवळ दोन आहेत बघा, त्या पण बहुत कमी कमी गुंतलेले, जायची शक्यता जास्त आहे मित्रांनो. ही पण कमी गुंतलेली मित्रांनो, हा बघा, आणि जायची शक्यता जास्त आहे मित्रांनो. चला मित्रांनो यांना काढून घेऊ, बघू पुढे किती निघते किती नाही ते. चला मित्रांनो आपलं संपूर्ण जाळ संपल बघा, काय माल नाही, दीड किलो चिलापी निघली मित्रांनो. तुम्हाला दाखवतो. हा बघा मित्रांनो चिलापी, आज आपण खऱ्या नाही आणला, हा चिलापी वगैरे दीड किलो. चला मित्रांनो हा इकडे नजारा वगैरे बघून घ्या, हा नजारा वगैरे. आता मित्रांनो आपले जाळे वगैरे झाले, आता भेटू पुढे व्हिडिओमध्ये.